नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास हे नरवेलीच्या पाल्याचे मी आपणास पोळ्या करून दाखवणार आहे. हे खास बाळंतीण बाईसाठी पण खास आहे. तिचे ती तिच्यासाठी हा जास्त प्रमाणात उपयोगात ही प पोळ्या केल्या जातात. पण आता हा पदार्थ विस्मरणात गेलेला आहे. आमच्या टायमाला आमच्या आईने माहेरी असताना पण अशा पोळ्या खाऊ घातलेल्या. बाबा आमचे हे सुकवून पानं घेऊन यायचे आणि आमच्या सासरी पण आमच्या सासूनी अशा ह्या नरवेलीच्या पानांचे पोळ्या करून हे खायला घातलेले आहेत. ह्या पोळ्या जरी कडू असल्या तरी पण हे शरीरासाठी चांगले आहेत. त्यामुळे असा जर तुम्हाला पाला मिळा मिळाला तर अवश्य तुम्ही अशा प्रकारे पोळ्या करून तुम्ही खा खायला घाला, जेणेकरून बाळंतपणामध्ये जे महिलांचं पोट साफ होण्यासाठी किंवा त्यांचे सांधेदुखी, पोटातले विकार हे सर्व ह्या पा ह्याच्यामुळे थोडे बरे होतात. आता सध्या काय झाले, कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे मिळतात, त्यामुळे हे पदार्थ विस्मरणात गेलेले आहे. जर मिळाले तर तुम्ही अवश्य करून खा. आणि हे मी माझं काय काय ह्याचा उपयोग होतो हे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, ते तुम्ही अवश्य पहा. आता आपण हे आता ही नरवेलीची पानं मी स्वच्छ अशी धुवून घेतली, ही मी गावावरनं आणलेली. आणि हे बघा, हे मी दाखवण्यासाठी तुम्हाला ठेवले. ह्याला हे जाड असे देठ असतात, ते काढून घ्यायचे, ते ठेवायचे नाही. नुसतं पानं आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय काय लागतं ते तुम्हाला आता मी सांगते. हे बघा, हे आपल्याला नरवेलीची ते पाने घेतलीच आहेत. ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे अर्धी वाटी, तो लागणार आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे. आपल्याला हळद थोडी लागणार आहे, वेलची पावडर लागणार आहे. तांदळाचं पीठ मी ही वाटी भरून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी अर्धी वाटी घेतलं आहे, चण्याचं पीठ अर्धी वाटी घेतलं आहे, रवा अर्धी वाटी घेतला आहे. चवीनुसार मीठ लागणार, आवश्यकतेनुसार पाणी लागणार. आता आपण ही कृती करायला घेऊया. ह्यामध्ये प्रथम ही मी नरवेलीची मी एवढीच पानं घेऊन आलेली आहे. हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि हे आहे ना, आमचे बाबा असं बाळंतीण बाईच नाही, आम्हाला प्रत्येकाला हे खाऊ घालायचे, कारण ह्यामुळे सांधेदुखी, पोटातले विकार, गॅसेस, बाळंतीणबाईंच्या पोटात वा वायुगोळा वगैरे हे होतो, त्याच्यामुळे हे खाल्ल्याने ते प्रमाण थोडंसं कमी होतं. त्यामुळे बघा, हे नरवेलीची पानं, ओवा, जिरा घेतलेला आहे, हे चार ते पाच लसणीच्या पाकळ्या, हे अर्ध वाटी ओल्या नारळाचं किस, हे छोटीशी वाटी अर्ध, हे ह्याने कसं छान अशी चव येते. अगदी मालपोळ्यासारखे लागतात, पण थोडेसे पानं घातल्यामुळे ते कडवटपणा येतो त्याला आणि तेच पानांची जरुरी आहे आपल्याला. आणि हे आपण गूळ घालायचं आणि हे एकत्र वाटून घ्यायचं. आता हे मी अर्धी वाटी गूळ घेतलं आहे. आपल्याला जर जास्त कमी कर प्रमाण करायचं असेल, गोड नको असेल त्याप्रमाणे मग तुम्ही घेऊ शकता, पण थोडं हे गुळ गुळाचा पण बाळंतीण बाईसाठी खास उपयोग होतो, त्यामुळे हे गूळ घ्यायचं आणि आपल्याला पण गुळाचं प्रमाण खाण्यासाठी चांगलं असतं. आता हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेते. हे बघा, आता हे मिक्सरमधून मी फिरवून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पिठं वगैरे घालून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मी तांदळाचं प्रमाण हे, हे पूर्ण वाटी भरून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ थोडं जास्त घ्यायचं हे करताना. हे बघा, गव्हाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. चना पीठ पण बघा अर्धी वाटी घेतलेलं आहे. हे बघा, रवा पण मी हे अर्धी वाटी घेतलेला आहे. एक चमचा हळद घालून घ्यायची, एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आणि हे मिश्रण आता आपण सर्व एकजीव करून घेऊया. आणि आपल्याला पाणी कमी पडलं तर मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी घालून आपण ह्यामध्ये हे पाणी घालून घ्यायचं. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेते आणि ह्यामध्ये आपण ते घालून घेऊया. हे बघा, आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि आपण हे घालून घेऊया. काही पातळ होत नाही. हे आपण जसं मालपोहे करतो ना त्यानुसार ते बॅटर जाड होतं व्यवस्थित. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जास्त नाही घालायचं. मिठामुळे काय माहिती अजून आपल्या पोळीला छान अशी चव येते. आणि हे सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा, यामध्ये आता मी हे थोडंसं तेल घालून ठेवते आणि दहा ते पंधरा मिनिटांनी हे करायला घेते. लगेच केलं तरी चालतं, पण थोड्या वेळाने केलं तर अतिउत्तम. त्यामुळे हे मी थोडा वेळ असं झाकण मारून ठेवते आणि आपण दहा ते पंधरा मिनिटांनी करायला घेऊया. हे बघा, आता जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं होऊन गेली आणि आता आपल्याला हे करायला घेतलं तरी चालतं.
हे बघा, आता हे आपण सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि करायला घेऊया. हे मालपोहे कसं असतं त्यानुसार हे होतं. आता हे मी व्यवस्थित ढवळून घेते, आपण पोळी करायला घेऊया. हे बघा, आता आपला हा निर्लेप तवा तापलेला आहे. आपण भिड्यावर पण करू शकतो, ह्याच्यावर पण करू शकतो. मी आता मी तुम्हाला ह्यावरती करून दाखवते. आणि अलगद असं पसरवून घ्यायचं, छोटे मोठे तुम्हाला जसे हवे. आता हे निर्लेप तव्यावर टाकलं आहे म्हणून मी तेल लावलं नाही, कारण मी पिठामध्ये तेल घातलेलं ना, ते व्यवस्थित छान उतरले जाणार. आणि मग थोडी गॅस बारीक करून यावरती आपण झाकण ठेवून द्यायचं, मग थोड्या वेळाने उचलून बघायचं. हे बघा, आता आपण हे झाकण काढून असं अगदी हे बघा व्यवस्थित जाळी वगैरे पडली ना, हे बघा दहा पंधरा मिनिटांनी करायला घेतलं आणि आपण ह्या पिठामध्ये तेल घातलं ना का व्यवस्थित अशी जाळी पडली जाते आणि छान आपली ही पोळी तयार होते. कमी तेलामध्ये पण बघा असं छान ह्या आपल्या न नरवेल प्याच्या पोळ्या तयार होतात. आता आपण ही बाजू पण थोडी व्यवस्थित भाजू देऊया. हे बघा, छान अशी आपली पोळी ही भाजली गेलेली आहे. हे बघा, अशा तऱ्हेने हे आपल्या पोळ्या काढून घ्यायच्या. तुम्हाला अजून एक मी दाखवते. हे बघा, एक चमचा असा घालून घ्यायचा आणि अलगद असं पसरवून घ्यायचं. तुम्हाला काय मोठी छोटी काय हवी असेल तर हे अशा पोळ्या तुम्ही बाळंतीण बाईंना किंवा आपण पण अशा पोळ्या करून खाऊ शकतो. ह्या ना नर नरवेलचा पाला पण बाळंतीण बाईंच्या अंगाला किंवा लहान मुलांच्या अंगाला तो पाचवीच्या टायमाला किंवा आठव्या दिवशी आणि दहाव्या दिवशी तो पाला चोळला जातो. ह्या अशा प्रकारे आता आणि भाकऱ्या करून खायला दिलेल्या चांगल्या असतात. ही मी भाकरी काढून घेते थोड्या वेळाने. हे बघा, छान अशी आपली ही पोळी अगदी तयार होते. हे बघा, छान अशी आपली पोळी तयार होते. अशाच मी आता पोळ्या पूर्ण काढून घेते आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद आहे. आता मी ह्या बाकीच्या पिठाच्या सर्व पोळ्या अशाच काढून घेते. हे बघा, आता मी सर्व अशा पोळ्या काढून घेते, मग तुम्हाला भेटते. हे बघा, आता ह्या आपल्या सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत. ह्या अशा पोळ्या आपण बाळंतीण बाईंना तर जरूर घाला नरवेलीच्या पानाच्या, पण सर्वांनी खाल्लेल्या पण चांगल्या असतात पोटाच्या विकारासाठी आणि सांधेदुखीसाठी, पोट साफ करण्यासाठी ह्या पाल्याचा उपयोग जरूर होतो. त्यामुळे आपण सर्वांनी खाल्लं तरी चालतं. आता मी हे सर्व पोळ्या काढून घेते.
हे बघा मंडळी, छान असे नरवेलच्या पानाची आपली पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही चहाबरोबर खा, चटणीबरोबर खा किंवा नुसत्या खाल्ल्या तरी छानच लागतात. आणि अशा इतर रेसिपीसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा. आणि आपण माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.